आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी संगीता साळवे. आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. मानवता अभियान सामाजिक संस्थेच्या वतीने सावित्रीबाई फुले यांच्या जयंती व जिजाऊ माता जयंतीचे औचित्य साधून 3 जानेवारी ते 12 जानेवारी 2025 रोजी पर्यंत साऊ जिजाऊ महोत्सव सोहळ्याचे आयोजन. संस्थापिका निवेदिता जाधव यांच्या उल्हासनगर कॅम्प नंबर 4 सुभाष टेकडी कार्यालयासमोर करण्यात आले. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रत्येक विभागात साऊ जिजाऊ जयंती साजरी करण्यात येणार आहे. तसेच 9 दिवस या सोहळ्याचे कार्यक्रम होणार असून या कार्यक्रमात 9 दिवस 9 रंगाच्या साड्या महिला परिधान करणार असल्याची माहिती जनहित महाराष्ट्राच्या प्रतिनिधी ज्योती पवार यांना दिली. तसेच 12 जानेवारी रोजी साऊ जिजाऊ पुरस्काराचे वितरण केले जाईल असेही निवेदिता जाधव मॅडम यांनी माहिती दिली. खजिनदार आशाताई सोनवणे, खजिनदार प्रफुल्लता मोहोळ, सामाजिक कार्यकर्ता जय भीम स्तंभ महिला मंडळाच्या तारा तायडे, शेजूळताई, उबाळेताई, पाटीलताई, वानखेडेताई, तैतर गांधी, दैवतीताई, सिंगताई, आम्रपाली इंगळे, चंचल इंगळे, सुवर्णा शेळकेताई, अंजली गडपायले, भालेरावताई, संगीता मेश्रामताई तसेच धम्मकार्यात अग्रेसर असणाऱ्या लताताई पडघान, माजी मुख्याध्यापिका वानखेडे मॅडम तसेच अनेक महिला कार्यकर्ता व सावित्रीच्या लेकी उपस्थित होत्या. प्रतिनिधी ज्योती पवार, जनहित न्यूज महाराष्ट्र.
महिलांना काय संदेश देऊ इच्छिता?
महिलांना हाच संदेश देऊ इच्छिते मी की आम्ही ह्या मातेमुळे म्हणजे आज स्वतंत्र वावरू शकतो समाजामध्ये, बाहेर कुठेही. त्यामुळे मी महिलांना एकच सांगेन की तुम्ही या मातेचा जो वारसा आहे, जो तिने ज्ञानाची ज्योत पेटवलेली आहे, ती दैवत सर्वांनी ठेवली पाहिजे आणि त्यांच्या विचाराने पुढे गेलं पाहिजे.
की आम्ही आता आज सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त आज पहिला दिवस आहे. निवेदिता जाधव मॅडम यांनी मानवता मानवता अभियानाअंतर्गत 9 दिवसासाठी साऊ जिजाऊ जागरण महोत्सव चालू केलेला आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य हेच की एरिया एरियामध्ये आम्ही प्रत्येक एरियामध्ये प्रत्येक सावित्रीला जागृत करून असा हा कार्यक्रम, जसा की आज शेकडोच्या संख्येने महिला इथे उपस्थित होत्या, अशा प्रत्येक महिलेला घरात बसून चूल आणि मूल न सांभाळता सावित्रीचा वसा घ्यावा. सावित्रीचा वसा घ्यावा म्हणजे काय, तर सावित्रीच्या विचाराला पुढं पुढं नेण्याचं कार्य करत आहेत. येथून पुढे आजची सुरुवात होती आणि हे आम्हाला हे जनहितच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचवायचंच आहे.
आज सावित्रीमाईंची इथे जयंती होती. निवेदिता जाधवनी इथे ठेवलेली आहे त्यांच्या संस्थेमार्फत आणि आम्हाला तो निरोप आमच्यापर्यंत व्हॉट्सअपवर लताताई पडगान यांनी आम्हाला पोहोचवला, रात्रीलाच दिला आणि मी त्यांना विचारलं कुठे आहे म्हणून जयंती. मला पण उत्सुकता होती येण्याची की आजच्या दिवशी तरी घर करत बसणं बरोबर नाही, तर लताताईंनी जसं आम्हाला निरोप पाठवला व्हॉट्सअपवर तसेच आम्ही आणि निखायचे आमच्या बिल्डिंगमधल्या आम्ही आमच्या बिल्डिंगमध्ये अगोदर जयंती घेतली सावित्रीमाईंची. छोटीशी का असेना 10-12 महिला आल्या होत्या आणि त्यानंतर आज आम्ही पूर्ण दिवस बाहेरच आहोत. आम्ही नसतो रोज, पण थोडंसं कार्य करायचं, असा थोडासा नखा एवढा वसा हाती धरायचं सावित्रीमाईमुळं असं आज ठरवलं आणि आम्ही आज बाहेर पडलो. एवढंच सांगायचं आहे मला सावित्रीबाई जयंतीबद्दल. परत सगळ्यांना सावित्रीबाई जयंतीच्या सर्व महिलांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय.
आज माझ्या एका मॅसेजवरती एवढ्या साऱ्या महिला जमल्यात, हे खरोखरच माझ्यावरचं प्रेम नसून सावित्रीवरचं प्रेम आहे. कारण सावित्रीमाईंनी आम्हाला सगळ्यांना इथे उभं राहण्याची जी ताकद दिली आणि बोलण्याची जी हिंमत दिलेली आहे त्यांनी फक्त आणि फक्त सावित्रीबाईमुळे. मी नेहमी म्हणते की माझ्या आईने मला जन्म दिला, पण जीवन जगावं कसं, ते कसं सगळ्यांमध्ये आणावं, हा सगळं जर धडा कोणी शिकवला असेल तर सावित्रीमाईच्या कार्यातून आम्हाला मिळतो आणि तो मिळत राहील. मानवता अभियान सामाजिक संस्था ही गेल्या 5 ते 6 वर्षापासून एक नवीन उपक्रम, आगळा वेगळा उपक्रम राबवत असते की जसे नवरात्रीचे 9 दिवस सगळ्या महिला उत्साहात साजरा करतात, त्याचं काही अस्तित्व नसतानाही आणि आम्हाला त्याचा काही फायदा झाला नसतानाही, मग अशा देवांचे का आम्ही 9 दिवस करू नये की ज्यांचा खरोखर आमच्या साड्या बदलण्यामध्ये मोठा सहभाग आहे, ज्यांच्या राहणीमान बदलण्यामध्ये मोठा सहभाग आहे, आमचं राहणीमान उंचावण्यामध्ये मोठा सहभाग आहे, आमचे विचार मांडण्यामध्ये मोठा सहभाग आहे आणि आम्ही महिलांना, महिला पण एक माणूस आहे अशा सांगणाऱ्या ज्या स्त्रिया आमच्या आयुष्यात होऊन गेल्या आहेत तर आम्ही का त्यांचा जागर करू नये? आणि तोच एक पाळंदा पाडण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. ती संस्कृती रुजवण्याचा खरं म्हणजे हा प्रयत्न आहे की 3 जानेवारी ते 12 जानेवारी बरोबर 9 दिवस होतात आणि या 9 दिवसामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मातांचे म्हणजे सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई फुले, अहिल्याबाई होळकर, सॉरी अहिल्याबाई होळकर, त्याचप्रमाणे जिजाऊ, रमाई, भीमाई, फातिमा शेख अशा 9 देव्यांचा आम्ही जागर 9 ठिकाणी करणार आहोत. प्रत्येक एरियामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आणि वेगवेगळा विषय पण असेल. त्यांनी केलेल्या कार्याचा आढावा तर आम्ही घेणारच, खरोखरच आम्ही ते जगतोच आहे. पण आधुनिक त्याच्यामधून सावित्री कशी जन्माला येईल, आधुनिक जिजाऊ कशी जन्माला येईल, आधुनिक भीमाई कशी जन्माला येईल, जेणेकरून बाबासाहेबांसारखा मुलगा या देशाला परत मिळेल आणि वेगळं काहीतरी घडेल असं स्वप्न आम्ही बघत आहोत. आणि ते त्यासाठी चमत्कार नाही तर आम्हाला प्रत्येक स्त्रीला त्यासाठी भीमाई व्हावं लागेल, रमाई व्हावं लागेल, जिजाऊ व्हावं लागेल, तिला तिच्या मुलाला शिवाजीच बनवावं लागेल. सगळेजण म्हणतात, सगळेजण बोलतात की शिवाजी जन्मावा, पण तो शेजाऱ्याच्या घरी, स्वतःच्या घरी कोणी पाठवत नाही, रात्री बेरात्री कोणाच मुलाला कोणी पाठवत नाही.
सावित्रीबाई फुल्यांचा.
पण मला जिजाऊ बनावं लागेल जर माझ्या मुलामध्ये मला शिवाजी बघायचंय, मला भीमाई बनावं लागेल जर मला बाबासाहेब आंबेडकर बघायचे, मला सावित्री बनावं लागेल जर मला माझा नवरा ज्योतिबा बघायचा आहे. कारण एकटं मला अपेक्षा ठेवून चालणार नाही की माझ्या नवऱ्याने ज्योतिबासारखं वागावं, मलाही सावित्री व्हावं लागेल. आणि या सगळ्या त्यागा बलिदानाच्या गोष्टी आहेत. त्यांनी खरोखरच ह्या जो सगळा त्यांचा इतिहास रचला गेला, त्यांच्या त्यागातून रचला गेला, त्यांच्या कार्यातून रचला गेला. आणि आम्ही काहीच करत नाही आहोत, आम्ही फक्त एक उजाळा देण्याचं काम करतोय. आम्ही असं ठरवलेलं आहे की 9 ठिकाणी 9 कार्यक्रम होतील, वेगवेगळ्या या माता भगिनींना त्या कार्याला उजाळा दिला जाईल आणि आम्ही 9 रंगच घालणार आहे, कारण आमची ऐपत तेवढी या मातेने वाढवलेली आहे. आणि आम्ही आज केशरी रंग ठरवला होता, आम्ही केशरी रंग, उद्याचा रंग आणि नियोजन आणि ठिकाण आम्ही परत मेसेजवरती टाकू आणि सगळ्या महिला 9 दिवस उत्सवाचा उत्सव मनवणार आहेत. तुम्हालाही सहभाग घ्यायचा असेल तर कॉन्टॅक्ट नंबर मी देईल, कुठे कार्यक्रम घ्यायचा असेल तर आमची पूर्ण टीम तिथे येईल आणि तुमचा कार्यक्रम सक्सेसफुली पार पाडला जाईल. शेवटच्या दिवशी आम्ही बक्षीस वितरणाचा कार्यक्रम ठेवणार आहोत. साऊ जिजाऊ नेहमीच असतो, समाजकार्यामध्ये अग्रेसर असो, ती घरकाम करणारी महिला असो की कलेक्टर असो, सगळ्यांचा सहभाग समाजाच्या रचनेमध्ये आहे असं आमचं मान्य आहे. आणि प्रत्येक स्त्री हे सन्माननीय आहे, ती कुठल्याही जातीची असो, पातीची असो, क्लासची असो, कुठल्याही थरावरची स्त्री असो, स्त्री हे सन्माननीय आहे, कारण ती एका पुरुषाला जन्म देते. अजूनही अशी सर्जरी झाली नाही की पुरुषाने 9 दिवस बाळ त्याच्या पोटात ठेवलं असेल. तिच्या कळा तिला माहिती आहे, त्यामुळे स्त्री ऑलवेज सन्माननीय आहे, तिचा सन्मान झालाच पाहिजे. आज 9 दिवस नाही तर हजारो वर्ष तिचा सन्मान होईल, 365 दिवस तिच्याच नावाचे असतील. धन्यवाद, तुम्ही इथं आलात आणि आमची दखल घेतली त्याबद्दल. जय भीम, जय भारत.